मोशेविषयी आपण पाहूया. बायबलमधील एक सुप्रसिद्ध चरित्र आम्हाला आढळते. मोशे हा लेवी घराण्यातील अम्राम व योखेबेद यांना झालेलं तिसरं अपत्य, धाकटा पुत्र होता. त्याचा जन्म मिसर देशात झाला होता. तो इब्री होता. इस्रायल लोक त्या काळी गुलाम बनले होते फारोचे. इस्रायलाची वाढती संख्या पाहून फारो घाबरला होता, म्हणून त्याने हुकूम काढला होता की इस्रायली मुलगा जन्मलास त्याला ठार मारावे. मोशेच्या आईने 3 महिने त्याला सुरक्षित ठेवले होते व आता त्याला यापुढे अधिक बाळगू शकत नसल्याने तिने एका पेटाऱ्यात आपल्या बाळाला नाईल नदीमध्ये सोडून दिले. परंतु फारोची कन्या नदीवर आंघोळ करण्यासाठी आलेली असताना तिला हा पेटारा सापडला आणि तिने मोशेला पाण्यातून वाचविले आणि मोशे हे नाव तिनेच दिले. तिने एका इब्री बाईला नियुक्त केले बाळाचे लालन पालन करण्यासाठी व ही फारोची कन्या मोशेची आई बनली. मोशे लहानाचा मोठा राजवाड्यामधील सर्व लक्झरियस यामध्ये तो वाढला. परंतु आम्हाला हे दिसते, मोशेच्या आईने मोशेमध्ये लहानपणीच देवाचा विश्वास त्याच्या हृदयात घातला होता, यासाठी की जेव्हा तो मोठा होईल तेव्हा त्याने विश्वासाद्वारे महत्वाचा निर्णय त्याने घ्यावा. मोशे प्रौढ झाल्यावर त्याला हे कळले की तो इब्री आहे, तो मिस्री नाही. व त्यावेळेला एका मिस्री व्यक्तीने एका इब्री व्यक्तीला जुलमाने मारित आहे हे पाहून, आजूबाजूला कोणी नाही हे पाहून त्याने एका मिस्र्याला ठार मारले आणि वाळूत गाडूनही टाकले. मोशेच्या हातून खून झाला होता. इब्री लोकांस पत्र 11 अध्याय 24 ते 27 वचन अतिशय सर्वोत्कृष्ट चित्र मोशेच्या बद्दल देत आहे. अर्थात मोशे प्रौढ झालेला आहे. प्रौढ म्हणजे निर्णय घेण्यास परिपक्व झाला व येथे त्याच्या जीवनाची खरी सुरुवात झाली. तो आतापर्यंत मिसर देशात फारोच्या कन्येचा दत्तक पुत्र मानला जात होता. तिने मोशेला लहानाचे मोठे केले होते व फार मोठ्या लाडात वाढविले होते. मिस्रातील राजेशाहीत त्याला सर्व शिक्षण, कला, विद्या व सर्वांमध्ये प्रवीण केले होते. अर्थात मोशे हा फारो नंतर राजासनावर बसणारा होता. तो फार प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा व आकर्षक बनला होता. मिसर देशांतील सर्व संपत्ती, सर्व खजाना हे सर्व त्याचेच होणार होते. अर्थात त्याच्यासाठी फार महान भवितव्य त्याच्यासाठी मिस्रात होते, कारण संपूर्ण जगातील सर्वोत्कृष्ट ते सर्व मिसर देशात होते. जरा विचार करा, असा हा राजकुमार, त्याच्या मागे किती सुंदर मुली त्या राज्यांतील असतील ज्या इच्छित होत्या की मोशे माझा व्हावा. अर्थात मोशे अविवाहित होता. त्याच्या पुढे खूप मोह वासना होत्या, कारण मिस्री संस्कृती त्या पद्धतीची होती. लैंगिक विलासी जीवन हे पापाचं क्षणिक सुख त्याच्या पुढे होते. परंतु वचन म्हणते की पापाचे क्षणिक सुख हे त्याने त्यागले व मी फारोच्या कन्येचा पुत्र आहे हे म्हणणे त्याने विश्वासाने नाकारले.
अर्थात ही घटना घडताच विचार करा, त्यावेळेला मिस्रात ही बातमी आगीसारखी पसरली. सर्व वर्तमानपत्रात ही खबर सगळ्यांना कळली. मिस्रांतील लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना मोशे मूर्ख वाटू लागला, कारण ज्याला मिस्राची गादी आता मिळणार होती, सर्व वैभव, गौरव, बेसुमार सन्मान हे वतनादाखल त्याला मिळणार होते, ते त्याने स्वइच्छेने नाकारले. अशा प्रकारचा निर्णय घेऊन मोशेने येथे तीन महत्वाचे निर्णय घेतले. पहिला निर्णय, फारोच्या कन्येचा पुत्र आहे हे विश्वासाने त्याने नाकारले. अर्थात त्याने जगाकडून मिळणारा सन्मान हा नाकारला. त्यानंतर त्याने पापाचे क्षणिक सुख हेही त्याने सोडून दिले आणि त्याने मिसर देशातील जी द्रव्य संचय संपत्ती ती देखील त्याने नाकारली. जेव्हा आम्ही ही विश्वासाने जगतो तेव्हा आम्हालाही या तीनही गोष्टी आम्हाला नाकाराव्या लागतात. जगाकडून मिळणारा सन्मान आणि जगाकडून असणारे पापाचे ते ऐहिक सुख आणि जगाची संपत्ती. प्रियजनो, मला आशा आहे या चित्रावरून तुम्हाला कळत आहे की देवासाठी निंदा नालस्ती, छी थू पत्करणे, देवाच्या लोकांबरोबर दुःख भोगणे हे मोशेने पसंत केले. मोशेने देवासाठी ख्रिस्ताप्रीत्यर्थ एकटे उभे राहणे हे त्याने पसंत केले. विचार करा किती कठीण गोष्ट होती मोशेसाठी देवासाठी उभे राहणे. तुम्ही जर त्याच्या जागी असते तर प्रश्न आहे, तुम्ही काय केले असते? म्हणूनच मोशे हा फार महान संदेष्टा ठरला. जुन्या कराराचा सर्वाधिक मोठा संदेष्टा मोशे होता. ख्रिस्तासाठी आज लोक उभे राहतात तेव्हा तो एक अरुंद मार्ग असतो जो फार खडतर असतो. समाज, नातेवाईक, कुटुंबीय फार तिरस्कार करीत असतात, द्वेषाने वागत असतात, ओळखही दाखवित नसतात. त्यांना प्रभूसाठी उभे राहणारे लोक आवडत नसतात. हीच गोष्ट मोशे बरोबर घडली. वचन म्हणते, परंतु ख्रिस्तासाठी विटंबना सोसणे ही मिसर देशांतील धनसंचयापेक्षा अधिक मोठी संपत्ती आहे असे त्याने गणिले. आम्हीही ख्रिस्तासाठी विटंबना सोसावी हे अवश्य आहे. 27 वचन म्हणते, तो राजाच्या क्रोधाला न भीता विश्वासाने मिसर देश त्याने सोडला. अदृश्य गोष्टींकडे त्याने लक्ष लावले. पहा, एकेकाळी सोन्याच्या ताटात जेवलेला, पायाला कधी चिखलही न लागलेला असा हा व्यक्ती मिद्यानात सासऱ्याच्या मेंढ्या पाळू लागला. देवासाठी उभे राहण्यासाठी किंमत मोजावी लागते. मोशेने ते करून दाखविली. म्हणूनच आज मोशे आमच्या समोर एक सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे जो देवासाठी एकटा उभा राहिला. आज प्रश्न आमच्यासाठी आहे, काय आम्ही देवासाठी एकटे उभे राहण्यास तयार आहोत काय? एकटे उभे राहण्यासाठी कायम फार मोठी किंमत द्यावी लागते. एकटे उभे राहणे ही एक लढाई आहे.
एकटे उभे राहण्यासाठी देवाच्या वचनाला, प्रार्थनेला, आज्ञा पाळण्याला आम्हाला स्थान दिल्याशिवाय प्रभूसाठी उभे राहता येत नाही. जर आम्ही एकटे उभे राहू तरच आम्हाला देवाबरोबर चालता येईल. मत्तीकृत शुभवर्तमान 10वा अध्याय 32 ते 31 वचन म्हणते, जो कोणी माणसासमोर मला पत्करील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करीन, पण जो कोणी माणसांसमोर मला नाकारील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारीन. प्रियजन हो, येशूचा स्वीकार करणे या जगात एक आव्हान आहे. प्रभू येशूला आपलं जीवन समर्पित करून केवळ त्याच्याच मार्गाने चालणे, धर्म संप्रदाय यांना त्यागून सत्याचा स्वीकार करणे, सत्यासाठी उभे राहणे हा एक महान निर्णय आहे. विजेते नेहमी एकटे उभे राहतात. एक विश्वासी या नात्याने आमच्या जीवनात कधीतरी तुम्हाला आव्हान पत्करावे लागते, एकटे प्रभूसाठी उभे राहावे म्हणून. अशी परिस्थिती येते की समूहाला अनुसरावे की देवाची आज्ञा मानावी. एकटे उभे राहण्यासाठी कायम धैर्याची, हिमतीची गरज असते. धैर्यामध्ये भीती अगदीच नसते असे नाही, परंतु जेव्हा आम्ही निर्णय घेतो देवाच्या वचनानुसार तेव्हा भीतीच्या पलीकडे देवाचं वचन आम्हाला घेऊन जाते. अर्थात त्यासाठी देवाच्या वचनावर आमचा भरवसा हवा.